श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1764व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण नवमी, शनिवार, दिनांक 22 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतकणातील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, भगवंत लोकांचे संरक्षण कसे करतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भगवंत नेहमी लोकांचे संरक्षण करतात, परंतु ते लोकांच्या लक्षात येत नाही. सर्व ठिकाणी व्यवस्थित पाऊस पाडणे व जमिनीतून भरपूर प्रमाणात धान्य उगवणे ही सर्व त्याची कृपाच आहे. हे अनादी काळापासून चालत आलेले आहे. काही ठिकाणी काही वेळा पाऊस पडला नाही तर लोक ताबडतोब निसर्गाला नावं ठेवतात व टीका करतात की निसर्गाचा कोप झाला. पण खरी हकीकत तशी नसते. निसर्ग कधीही कोप करत नाही, परंतु निसर्गाच्या कामात माणसे नेहमी अडथळे आणतात, हे सामान्य माणसाच्या लक्षात येत नाही. चाचणी म्हणून अणुबॉम्ब फोडणे, निरनिराळ्या ठिकाणी स्फोट करणे, अशा तऱ्हेने पर्यावरणामध्ये मनुष्य विघ्ने आणत आहे, हे कोणी लक्षात घेत नाही. पूर्वीच्या वेळी ऋषीमुनी यज्ञ याग करीत असत, त्यावेळी दैत्य त्यात विघ्ने आणीत असत. चांगल्या कामात विघ्न आणणं हे दैत्याचं कामच आहे. भगवंतांनी निरनिराळ्या कामात निरनिराळे अवतार ह्याच कारणासाठी घेतले. जर सर्व ठिकाणी व्यवस्थित चालले असते तर अवतार घ्यायचे कारण नव्हते. चांगल्या व सज्जन लोकांना त्रास होतो, नंतर कार्य कारणास्तव अवतार होतो. मानवांनी प्रगती करण्याच्या दृष्टिकोनातून अणुबॉम्ब तयार केला, परंतु ती विनाशक शक्ती आहे. दोन विरोधी महासत्तांकडे इतके अणुबॉम्ब आहेत, जर दोघात युद्ध झाले तर 15 वेळा संपूर्ण पृथ्वी निर्मनुष्य होईल, अशी माहिती भक्तांनी सांगितली. त्यावेळी मी सांगितले की मारणाऱ्यापेक्षा रक्षण करणारा मोठा आहे. हे अणुबॉम्ब युद्ध होणार नाही. जिथे फार पाप वाढते अशा भूमीमध्ये हानी होते व इतर स्थावर जंगमची हानीही होते. हे सर्व भौगोलिक व नैसर्गिक अवलंबून आहे. त्यावेळेला कशा रीतीने हानी होईल हे सांगता येत नाही.
समुद्रामध्ये बघा, इतके अथांग पाणी आहे, कधीही मर्यादा सोडत नाही. परंतु काही ठिकाणी तो मर्यादा सोडतो, त्याला कारण हेच आहे. मध्यंतरी वर्तमानपत्रात बातमी आली होती की ह्या अगोदर अमेरिकेने आकाशामध्ये पाठवलेली एक प्रयोगशाळा मुदत संपल्यानंतर त्यावरचे नियंत्रण सुटले व ती भरकटली गेली. ती पृथ्वीवर कुठेतरी आदळणार, जिथे पडेल तिथे फार मोठी हानी होईल म्हणून सर्व लोक फार काळजी करीत होते. तेव्हाच मी म्हणालो होतो की मनुष्य जातीचे रक्षण करणारे भगवान आहेत, ही मनुष्य वस्तीवर पडणार नाही असा मला पूर्ण विश्वास आहे, म्हणून मी पूर्ण निवांत होतो. तरी लोकांमध्ये घबराट जास्त होती. शेवटी ती प्रयोगशाळा समुद्रात पडली व त्याचे काही तुकडे ऑस्ट्रेलियाच्या निर्जन भागात पडले. एकही मनुष्य मेला नाही. अशा रीतीने माझे म्हणणे खरे ठरले. भगवंताची शेवटची उत्कृष्ट निर्मिती म्हणजे मनुष्य आहे. ते त्याचा नाश होऊ देणार नाहीत. तुम्ही नीती नियमाने वागा, त्याच्याकडून संरक्षण आहेच. म्हणून मी नेहमी सांगतो की त्यांची आठवण ठेवा. पुढील प्रश्न आहे, भूकंप कसा होतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भूकंप व वणवा हे निसर्गाच्या हातात आहे, मानवाच्या हातात नाही. पावसाचे सर्व पाणी वाहून समुद्राला मिळत नाही. काही पाणी जमिनीत उतरते. पृथ्वीवर अनेक ठिकाणी नैसर्गिक भेगा आहेत, तेथून पाणी जमिनीत मुरते. काही ठिकाणी पाझरते व खाली उतरते. पृथ्वीच्या पोटात फार उष्णता आहे. अति उष्णतेने पाणी तापले की त्याची पुष्कळ गरम हवा बाहेर फेकली जाते. जर जमिनीखाली दाब वाढला की भूकंप होतो. अतिदाब वाढला की काही ठिकाणी कच्चे आवरण फाटते, त्यातून गरम हवा बाहेर पडते. डोंगर माथ्याच्या ठिकाणी ज्वालामुखी फुटतो व पृथ्वीच्या पोटातील उष्णता बाहेर पडते. अशा रीतीने भूकंपही होतो व ज्वालामुखीही फुटतो. आपण आपले अंगण साफ करून कचरा बाहेर टाकतो. काही वेळा तो पेटवून त्याचा नाश करतो. परंतु जंगलामध्ये रोज पाला पाचोळा पडतो, तो कोण साफ करतो? तो अशा रीतीने मोठ्या प्रमाणात जमा झाला की कोणत्याही कारणाने त्याचा नाश होणे आवश्यक आहे.
लाकडावर लाकूड घासून अग्नी प्रज्वलित होतो व वणवा पेटतो.
कचरा साफ होताना काही वेळा काही झाडेही जळून खाक होतात. या सर्व नैसर्गिक क्रिया आहेत. निसर्गच त्याचा अशा रीतीने निचारा करतो. पुढील प्रश्न आहे, रुद्राचा परिणाम काय होतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की रुद्राचे परिणाम अनेक प्रकारे होतात. जिथे रुद्र म्हटला जातो त्या जमिनी टणक होतात, त्यामुळे भूकंपाचा परिणाम होणार नाही.
दुसरे म्हणजे त्या मंत्राच्या प्रभावापर्यंतच्या जमिनीत जर बोरिंग घेतले तर पाणी लागणार नाही.
रुद्र हे वेदमंत्रच आहेत. वेदमंत्रांचा प्रभाव सगळ्याचे कल्याण करण्याचा आहे. जसजसे वेदमंत्राचे उच्चार होतील, सूक्त उच्चारले जातील, तसतसे त्या देवता तिथे उत्पन्न होतात व लोककल्याण करतात. शेवटी मनुष्य देह आहे, जो तो स्वतःचे कल्याण पाहणारच. एका व्यक्तीने अशी टीका केली की वेदमंत्र उच्चारण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे, मग वेदमंत्रांचा परिणाम म्हणून फक्त त्यांचेच कल्याण होणार, इतर वर्णाचा काय फायदा होणार? मी खुलासा केला की वेदमंत्र उच्चारण्याचा अधिकार हा फक्त ब्राह्मणांनाच आहे हे बरोबर आहे, परंतु ते ऐकण्याचा अधिकार सर्व जातीला आहे. वेद उच्चारणाला जेवढे फळ मिळते तेवढेच ऐकणाऱ्याला मिळते. म्हणून ब्राह्मणांनी वेद उच्चारल्यानंतर क्षत्रिय, वैश्य, शूद्रांचा फायदा होतो. हा विचार नजरेसमोर ठेवला तर धर्माने कुठेच भेद राहत नाही. पुढील प्रश्न आहे, निसर्गाची मानवाला मदत कशी होते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की माणसाला क्षणोक्षणी निसर्गाची मदत घ्यावीच लागते, नाहीतर तो जगूच शकत नाही. म्हणून भगवंतानी या सृष्टीची निर्मिती केली आहे. अशा काही वनस्पती आहेत की ताज्या जखमेवर चोळल्या तर वाहणारे रक्त ताबडतोब थांबते. आपल्या दारापुढे या वनस्पती उगवलेल्या असतात, त्याचे आपल्याला ज्ञान नसते. काही महिन्यापूर्वी एक व्यक्ती फिरायला गेली. फिरता फिरता तिला अचानक ठेच लागली व अंगठ्याचे नख निघाले. जोरात रक्त वाहू लागले. त्याने जवळच उगवलेल्या वनस्पतीचा पाला तोडून त्यावर दाबून धरला व बांधला. जो रक्तप्रवाह बंद झाला तो कायमचा. नंतर त्या जखमेतून रक्त बाहेर आले नाही. इतका चांगला गुण त्या नैसर्गिक पाल्यात आहेत. ही नैसर्गिक सृष्टी संपत्ती आपलीच आहे. जर व्यवस्थित लक्ष दिले तर काही कमी पडणार नाही. फक्त जाणकार माणसे राहिली नाहीत. देव नेहमी लोकांच्या संरक्षणासाठीच आहे. घरात काही द्वाड मुले असतात, एका ठिकाणी निवांत बसून जेवत नाहीत. आई त्यांना रागवते, परंतु त्यांना दिवसभर उपाशी ठेवत नाही. तो जिथे जिथे खेळत जातो तिथे जाऊन त्याला भरवते. भक्ताच्या कितीही चुका झाल्या तरी मी त्यांना क्षमा करतो. मला कल्पना आहे की हे त्याच्या अज्ञानामुळे घडलेले असते. मी त्या चुकांकडे जास्त लक्ष देत नाही. त्याला समजावून सांगून त्याचे कल्याण करतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या अमृतकणाच्या पुढील भागासाठी
उद्या सकाळी 6 वाजता.
श्री गुरुदेव दत्त.